आपण महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करत असताना राज्याला पुढे नेत असताना राज्य प्रगतीच्या दिशेने आपल्याला ते काम करायचं असत मी या ऐतिहासिक सांस्कृतिक कंदार नगरीमध्ये संत साधू महाराज मठ संस्था आणि हजी सह्याद सर्वरे मखदुम दर्ग्याच्या चरणी सुरुवातीलाच नतमस्तक होतो आज अजून एक आहे शीख धर्मियांचे नववे गुरु असणाऱ्या गुरु यांचा आज शहीद दिन आहे आणि खर तर ते त्यांचा तीनशे पन्नासावं बलिदान वर्ष आहे मानवाधिकाराच्या त्यांनी स्वतः बलिदान दिलं त्या मी त्यांना देखील अभिवादन करतो माझ्या कमदारला एक वेगळ्या प्रकारचा वार्ता आणि इतिहास आहे कंधारे केवळ शहर नाहीये तर हे ऐतिहासिक अशा प्रकारची कंदारची भूमी आहे या भूमीत राष्ट्रकूट कालीन शेकडो वर्ष उभा असणारा हा भुईपोट भुई किल्ला याची साक्ष आज देखील जगाला देतो देशाला देतो राज्याला देतो माझ्या मराठवाड्याला देतो माझ्या कंदारकरांना देतो आणि त्याचबरोबर कंदारला स्वातंत्र्य लढ्याचा एक मोठा वारसा हा देखील मिळालेला आहे कंधारा आणि परिसरातल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढा दिलेला आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे अनेकांना त्याच्याबद्दलची माहिती आहे आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये या निमित्तानं या प्रती मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो आजूबाजूच्या परिसरातील शतकानुवर्ष शतकानुशत शत्का अशा वर्षाची चालत असलेली व्यापारपेठ हे माझ्या कन्नडचं वैभव आहे त्याचा उल्लेख आता प्रतापरावांनी केला त्याच्या आधीच्याही वक्त्यांनी केला असेल मित्रांनो या नगरपालिका ही तसं बघितलं तर एकोणीसशे त्रेपन्न सालची म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळवलं वाटतं सत्तेचाळीस आणि नंतर सहा वर्षांनी तिथली नगरपालिका जी अस्तित्वात आलेली आहे कन्नार तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर लोहा तालुक्यातील लोहा नगर परिषद सुद्धा आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळांच्या देऊन कांदार उभं केलेलं आहे आणि कंदार आणि दोघा या दोन्ही ठिकाणी एक ऐतिहासिक विजय हा आम्हाला पाहिजे तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे तुमचा पाठिंबा पाहिजे तुमचं सहकार्य पाहिजे तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या तुम्ही आमच्या स्वप्नीलला आणि आमच्या शरद पवार यांना लोहा आणि कंदारच्या बाबतीमध्ये या दोन्ही शहरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या मी सगळ्या नेत्या मंडळींच्या साक्षीनं सांगतो लाडक्या बहिणीच्या साक्षीनं सांगतो लोहाचा आमचा नगराध्यक्ष शरद आणि आमच्या कंदारचा नगराध्यक्ष होणारा स्वप्नी हे कुठेही त्याला हनुमंत म्हणतात आणि स्वप्नील पण म्हणतात हनुमंत उर्फ स्वप्नील नाहीतर काय म्हणतील अरे हनुमंत उपाईजी स्वप्नी स्वप्न काय करतो <laughs> तर हनुमंत ऊर्फ स्वप्नी त्याला तुम्ही तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या हा बोलतो, बोलतो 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 आरे बोलतो ना म्हणजे तिथं चाललंय काय पुण्याची सुपारी घेऊन काय काय घेऊन माहिती बोलतो ना यामध्ये मला आपल्याला सांगायचंय त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण कसं बोलतो वाले सगळे तिथं कॅबेरे लावतात आणि तेवढंच दाखवतील महाराष्ट्रात अजित पवार यांच्या सभेमध्ये असं त्यांचा तर सत्कारच केला पाहिजे त्या सगळ्यांचा मित्रांनो या लागता नियमाच्या चौकटीमध्ये राहून देण्याच्या संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं त्याच्याबद्दल अनेक आंदोलन झाली अनेक राज्यकर्त्यांच्या काळामध्ये झाली आणि त्याच्यातून पण चर्चा करून राज्या मराठवाड्यामध्ये हे निजामशाहीचा इथं बरेच स्वच्छ राज्य होतं आणि त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्र असेल विदर्भ असेल उत्तर महाराष्ट्र असेल कोकण असेल या भागातल्या लोकांना कुलबीचं सर्टिफिकेट मिळतं परंतु माझ्या मराठवाड्यात मिळत नाही त्याच्याही करता आपण हैदराबादला टीम पाठवली होती त्याचा अभ्यास केला समिती नेमली काही लोकांचं जुनं रेकॉर्ड मिळालं जो शेती पूर्वीपासून करत होता तो पूर्वी अशा पद्धतीनं त्याच्यात पण आपलं काम चाललेलं मी त्याच्याबद्दल जास्त बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही पण आम्ही कुठल्याही बाबतीमध्ये जे काही लोकांची रास्त मागणी असेल योग्य मागणी असेल त्याचा सकारात्मक विचार करणार हे महायुतीचं सरकार आहे हे पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो मित्रांनो कंधार शहरामध्ये आम्ही तरुण शिक्षित होऊन नेतृत्व मिळावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वप्नील उमट हनुमंत लुंगारे पाटील यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे त्याला राजकीय कमंतुंगारी होत्या त्यांनी त्या काळात उत्तम कामगिरी बजावलेली आहे स्वप्नील देखील तरुण आहे त्याला या शहराची जाण आहे विकासाची दृष्टी आहे आणि विशेषतः आपले लोकप्रिय आमदार प्रतापराव चिखलीकर पाटील यांचं भक्कम पाठबळ त्यांना कंदाचा विकास अधिक वेगाने करता मिळणार आहे इथं आमदार साहेब त्याला पाठिंबा देतील राज्यामध्ये मी आमदार साहेबांनी आणलेली कामं करता मनापासून प्रयत्न करीन कारण मी शब्दाचा पक्का आहे त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही आज इथं कंदारच्या बरोबर आमच्या लोह्याचे नगराध्यक्ष शरदजी पण इथं आलेले आहेत त्याच्यामध्ये एकंदरीतच तिथंही आता गर्दी होती शेतकरी एक कुटुंबात सहकार्य त्यालाही नगरपालिकेचा अनुभव त्याच्यामध्ये मला तिथंही सभा द्यायची होती पण कमी वेळेमध्ये सगळीकडे सभा देणं शक्य नाही मला कार्यकर्त्यांना सांगायचंय ही निवडणूक ही फक्त लोहा किंवा कंधारची निवडणूक नाहीये तर लोहा शहर आणि कंधार शहराच्या पुढच्या विकासाची दिशा देणारी ही निवडणूक आहे कंधारचा आणि माझ्या डोह्याचा विकास हाच आपला उद्दिष्ट आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना काम करायचंय या निवडणुकीच्या निमित्तानं मला कंधारकरांना सांगायचंय पुढच्या विकासाला दिशा देण्याची निवडणूक आहे कंधारचा विकास किंवा डोह्याचा विकास हेच आम्हाला सगळ्यांना साध्य करायचंय आणि त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचंय तसं बघितलं तर हे आपलं शहर एक महत्व महत्वाचं शैक्षणिक सामाजिक आणि व्यापारी केंद्र आहे कंधार शहर तसं बघितलं तर अत्यंत एक ऐतिहासिकालीन असं जुनं शहर आहे कंधार मधून जाणारी कंदार पांगरा आणि नांदेड आणि कंदार लोहा कंधार कुरुळ कंधार मुखेड हे महत्वाचे रस्ते या चार रस्त्यांनी राज्य मार्गाचा दर्जा देण्याची मागणी आमदार प्रतापराव चिखरेकर साहेबांनी केलेली आहे या निमित्तानं सांगू इच्छितो की कर्जच्या विकासासाठी या मार्गाचा राज्य मार्गाचा दर्जा देऊन त्याला कशी मदत करता येईल त्याच्यात कसा मार्ग काढता येईल मग वेळ पडली तर केंद्रीय रस्त्याची जबाबदारी असणारे नॅशनल हायवेचे मंत्री हे नितीन गडकरी साहेब आहेत राज्यामध्ये आम्ही लोक सरकारमध्ये महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही लोक ह्याच्यामध्ये मदत करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मदत झाली तर कनेक्टिव्हिटी वाढली जाणार आहे कोणत्याही शहराचा विकास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणात काम करणारा एक कार्यकर्ता आहे सहा वेळेला मला उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली अनेकदा मंत्रीपदाची राज्यमंत्री खासदार पदाची विरोधी पक्ष नेत्यांची अनेक पद मी भूषवली आमदार पद पण भूषवलं मित्रांनो हे सगळं करत असताना मी पाहिलेलं आहे जर कनेक्टिव्हिटी वाढली तर शहराचा विकास तुटणी नव्हतो हे मी अनुभवात सांगतो त्यामुळे आता कंदारच्या विकासासाठी सुद्धा या निमित्ताने आपल्याला गती द्यायची आहे कंदार शहरातील जुन्या काळातील व्यापारी व्यापारपेठ ही काही वर्षापूर्वी काहीनी पाडली पाडायला अक्कल लागत नाही उभा करायला अक्कल लागते लोक हे एखादं नवीन बांधकाम करायचं तर डोकं लागतं पाडायला काय कुणीही आणणारी माणूस देखील ते पाडू शकतो <laughs> मित्रांनो मी देखील पिंपरी चिंचवड मध्ये तुम्हाला ऐकून माहिती असेल माझे बारामती देखील मी चांगली केलेली आहे मी जिथं जिथं जातो तिथं तिथं चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतो चांगले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो सगळ्यांना बरोबर घेऊन जावा असं आवर्जून तिथं लोकांच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातूनच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला ह्या जुन्या जी काही व्यापारपेठ काही वर्षापूर्वी पाडली ती व्यापारपीठ आता अत्याधुनिक स्वरूपामध्ये आणि नव्या रूपामध्ये आपल्याला उभारावी लागणार आहे हे येतानाच भीम प्रतापराव गाडीमध्ये बोलत होतो स्वप्नील देखील माझ्याकडे बसला असताना ते सांगत होता इतर सहकारी सांगत होते मित्रांनो आम्ही पण नगरपालिका नगरपंचायती चालवतो त्यांचं उत्पन्न कमी असतं माझ्या इथे एक पंचायत आहे तिचं उत्पन्न सहा कोटी आहे सहा कोटीत काय सेवन स्वच्छ ठेवणार काय पिण्याच्या पाण्याच्या योजना देणार काय रस्ते देणार काय व्यापारपीठ बांधणार काय मग सांगितलं इथलं नाट्यगृह ते नाट्यगृहाचं बाबासाहेब पाटील लुंगारे पा, बाबासाहेब लुंगारे पाटील नाट्यगृह ज्याचं सांस्कृतिक सभागृहाचं नूतनीकरण करायचंय त्याला पैसा लागणार मधी प्रतापराव चिखलीकरांनी आमच्या मागे लागून इथल्या पंचायत समिती कार्यालय बांधण्याच्या करता पंधरा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले शुद्ध पाण्याच्या करता त्यांनी आता उल्लेख त्याच्यामध्ये केला क्रीडा संकुलांच्या करता इथली सहायक गायरानाची जागा जी आम्ही त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतला सुप्रीम कोर्टाने सांगितलं गायरान कुणाला ना द्यायचं नाही परंतु सार्वजनिक कामाला द्यायचं आहे क्रीडांमध्ये सार्वजनिक काम माझ्या कंदारच्या परिसरातली मुलं मुली उद्याच्या दर्जेदार अशा प्रकारे क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे यावी आणि त्याकरता आपण ती सहा एकर जागा घेऊन नांदेडच्या नंतर एक चांगलं क्रीडा संकुल इथं उभं करायचं आपण ठरवलेलं आहे आपला मानस आहे आपले माणिकराव कोकाटे त्यांच्याकडेच हे खात आहे क्रीडा खात हे राष्ट्रवादीचे त्यांना हक्काने आपण सांगू शकतो त्यांच्याकडे औपा औकाव खात आहे त्यांच्याकडे आपलं अल्पसंख्याक विभागाचं खात आहे मौलाना आझाद महामंडळात आपण मदत करू शकतो त्याचा निधी मी वाढवलेला आहे वे वेगवेगळ्या माझ्या मुलांना मुलींना जाण्याकरता शिष्यवृत्तीच्या सहकार्यांच्या करता आरटी काढलं आम्ही त्याच्यामध्ये आदिवासींच्या करता आरटी काढलं माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या करता मार्टी काढलं सर्वसाधारण समाजाच्या करता सारठी काढलं ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढलं काहीच्या करता अमृत काढलं नुसत्या नावाला नाही काढल्या त्याच्यातून माझ्या त्या त्या घटकातल्या मुलांना मुलींना कर्ज मिळावं आणि त्या कर्जाच पाच वर्ष व्याज हे सारती महाज्योती भारती आरती मारती या भरणार आहे आणि त्याच्यातून त्या मुलाचं त्या मुलीच किंवा त्या माझ्या लाडक्या बहिणीचं त्या बांधवाचं काही ना काही स्वतःचा व्यवसाय त्याला सुरू करता यावा त्याकरता या राज्य सरकारने योजना आणलेली मला काही जण सांगत होते की दादा काही जण सांगतात लाडकी बहीण योजना आम्हाला जर तुम्ही मतदान केलं तर लाडकी के योजना बहिणी चा, योजना चालू राहील नाहीतर बघा बाबा असं काही नाही लाडक्या बहिणींना तुम्ही काळजी करू नका त्यामध्ये महायुतीच्या सरकारने आणलेली ती योजना आहे मीच अर्थसंकल्पामध्ये त्यावेळेस सादर केलेली होती त्याच्यातून आमच्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या ज्यांच्याकडं काहीच हातामध्ये कधी पैसा नसायचा गरीब कुटुंबातली माझी महिला तिला त्याच्यातलं थोडं का होईना आधार मिळालेला आहे ते पैसे वेळच्या वेळेला देण्याचं काम आम्ही सगळेजण करतो त्याच्यामुळं पुढे काही जर सांगत असेल तर ते तुम्हाला भीती दाखवतात तुम्ही भीतीला भीक घालू नका काय घाबरू नका तुमचा लाडका भाऊ तुमच्या पाठीचे आहे मी तुम्हाला शब्द देतो त्याच्यामुळं भीती दाखवून मत द्या नाहीतर आम्ही तसं करू ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे मला पण आहे इतरांना पण आहे परंतु तो कायद्याच्या नियमाच्या संविधानाच्या चौकटी चौकटीच्या बाहेर किंवा हातात कायदा घेऊन आमच्याही लोकांनी कुठे चुका करू नये आणि समोरच्याही लोकांनी विरोधकांनी चुका करू नये हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय आणि त्याच्यामुळे मी जे सांगत होतो स्वरूपामध्ये आपल्याला नव्याने व्यापारपेठ उभी करायची मला व्यापाऱ्यांना सांगायचंय त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे व्यवसाय त्यांचा चांगला चालणारे आर्थिक चक्र वेगाने कंदारच्या परिसरात फिरायला मदत होणार आहे कंदारच्या शहराच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रतापराव चिखलीकरांना आठवत असेल दोन हजार चार पाच च्या विलासराव देशमुख साहेब होते आणि त्या काळामध्ये तिथं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असताना चिखलीकर साहेबांचा सा सातत्याने पाठपुरावा होता त्यांचे विलासरावांशी संबंध चांगले होते त्यांच्या आज पॉवरशीपचा संबंध चांगले होते आणि त्याच्यामुळं पाचशे कोटीहून अधिक निधी त्या काळामध्ये आम्ही दिला आणि आज कंधारकरांना तहान जी काही भागवली जाते ती तहान या धरणातून त्या ठिकाणी भागवण्याचं काम आपण करतो जुन्या कंधार शहराला वाढीव पाणीपुरवठा योजनेच्या करताची आवश्यकता आहे त्याचा उल्लेख त्यांनी केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या योजना आपल्याला मार्गी लावावी लागणार आहे जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता वाढवावी लागणार आहे काम करावं लागणार आहे लिंबोटी धरणाचं विलासरावच्या प्रयत्नातनं आमच्या प्रयत्नातनं प्रतापराव चिटळीकरांच्या प्रयत्नातनं तुमच्या सगळ्यांच्या रेट्यामुळं हे झालेलं आहे शेवटी माझा भैराजा समाधानी झाला पाहिजे तो सुखावला पाहिजे तो लाखाचा पोषित आहे तो आता अडचणीत आलेला होता त्याला पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती त्याला आम्ही मदत करण्याच्या करता निश्चितपणे एक सकारात्मक भूमिका घेतली हेही आपण विसरू नका ड्रेनेजची व्यवस्था त्याचं आधुनिकरण करण्याचं काम हाती घ्यावं लागणार आहे शहर वाढत असताना त्याच्या मूलभूत गरजा ह्या मजबूत असल्या पाहिजेत आणि ही आमची ठाम भूमिका आहे यंदाचा पाऊस कधी नव्हता एवढा प्रचंड पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे आपल्या मन्या नदीला देखील भयंकर पूर या पुरात लोक अडकले त्यांच्या जीवन मालनाचा प्रश्न झाला त्यावेळी मला उभ्या पावसात व्हिडिओ कॉल केला होता पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्याच्या साठी त्यांनी मला एक आव्हान केलेलं होतं आजही त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे उभे होतो महायुतीच्या सरकारनी पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या आधी पूरग्रस्तांच्या लोकांना पुन्हा करण्याकरता पॅकेज दिलं आणि नंतर पुन्हा दिवाळी दिवाळीनंतर पण पाऊस पडला आणि त्याच्यात पण आम्ही कोटी रुपये दिले अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी काम केलेले आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे मित्रांनो आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो तुम्हाला उद्याच्या काळामध्ये कुणाच्या कोणाच्या हातात दोहा आणि कंदाची सूत्र द्यायची इतर भागातली सूत्र द्यायची ती सूत्र देत असताना आपला फायदा कशात पहा इथला लोकप्रतिनिधी कोण आहे प्रतापराव चिखलीकर ते सत्ताधारी पक्षाचे ते, ते राष्ट्रवादी पक्षाचे त्यांचा पक्ष सरकारमध्ये त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी महत्वाची खाती कृषी खात आहे अर्थ आहे नियोजन आहे एक्साइज आहे क्रीडा आहे अल्पसंख्याक आहे अवकाफ आहे मदत पुनर्वसन आहे त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण आहे आरोग्य पण हो चांगलं ठेवायचं असत तेही काम त्याच्यामध्ये करता येईल त्याच्यामध्ये अन्न नागरी पुरवठा खाता आहे महिला आणि बाल विकास महिलांचा आणि बालकांचा विकास करण्याच्या करता ते महत्वाचं खाता आहे अशा अनेक प्रकारची खाती ही आमच्याकडे इतर पण आमच्या मित्र पक्षांच्याकडे त्याबद्दल दुमत नाही पण माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं की तुम्हाला प्रतापराव चिखलीकर हे डीपीसीचा पण निधी आणून देऊ शकतात विकासाचा निधी म्हणून ते सभागृहामध्ये दे देखील मुद्दे मांडू शकतात की माझ्या लोहा माझ्या नांदेड जिल्ह्याला या या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं तुमचं तिथं ते प्रतिनिधित्व करतात उद्याच्याला ते, करता। उद्या ते वेगवेगळ्या मंत्र्यांच्याकडे मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे मला विकासाकरता मदत करा हे अक्काली सांगू शकतात आणि त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ह्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या पण उभारणीचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाला द्यायचं आहे वीर सुरम सुरमणी महाराणा प्रतापसिंह चौक येथे सुशोभीकरणाचं काम चाललेलं आहे तिथं पण आपल्याला ते काम पूर्णत्वाला आहे त्याचबरोबर शहरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचं संकट टाळण्याच्या करता आपल्याला झाडं लावायचा कार्यक्रम घ्यायचा आहे मध्ये डिवायडरला झाडं लावायची ती कशी जगतील मित्रांनो आमच्या ओळखी खूप झालेल्या आहे आम्ही एसआरएचा पण उद्या ज्याला निधी आणू शकतो उद्या उर्फ स्वप्नीलनी किंवा शरदने आम्हाला सांगितलं की दादा आम्हाला अम्ब्युलन्स पाहिजे मी एसआरएच्या निमित्तानं ना, मी नाही उद्योगपतींना विनंती करू शकेन ना आम्ही केलेली आहे करोनाच्या काळात किंवा कर अलीकडच्या काळात त्यांच्या नफ्याच्या काही टक्के सीएसआर देता येतो फक्त एकच निधी नाही अशा वेगवेगळ्या प्रकारचा निधी हा माझ्या कंदार माझ्या लोहाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आला तर आपल्या शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे आपले भूमीहीन असणारी लोक त्यांना हक्काची गरज द्यावी लागतील त्याच्यात केंद्राची राज्याची योजना आहे त्याच्यात आपल्याकडे निधी आहे त्याच्यात शिवराज चव्हाण साहेबांनी अटी शिथिल केलेलं आहे आणि यामध्ये माझा मागासवर्गीय समाज आहे माझा भटका समाज आहे माझा अल्पसंख्याक समाज आहे आणि आमचा बहुजन समाज पण आहे इतर मागासवर्गीय समाज पण आहे बाबांनो आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की बावीस हजार दोनशे बेचाळीस एकूण तुमचं मतदान आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम मागासवर्गीय भट्टे सर्वसाधारण ओबीसी असे सर्व घटकातले माझे सहकारी इतर राहतात यामध्ये आसाद नगर भीमगड साठे नगर भागात विकास करू रस्ते नाल्या पिण्याचे पाणी मी आता तेच सांगतो मध्ये आसाद नगर आलं भीमगड आलं नगर आलं सगळंच आलं खराचं म्हणतो जे आलं याला काही तेवढंच आहे का त्याच्यामुळे पूर्ण कंदार इथं डेव्हलपमेंट प्लॅन असेल काही बाबतीमध्ये कुणाच्या आरक्षणा म्हणजे काहीच्या त्यामध्ये अंतवाढीमध्ये किंवा डीपी मध्ये काही कुणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही सांगा आमच्या नगर अध्यक्षाला तुम्ही सांगाल आमच्या आम्ही त्याच्यामध्ये की विकास हा त्याच्यावर अन्याय तो दूर करता येतो येतो हे पण आपण करू शकतो मित्रांनो हे मी केलंय डीपी चिंचवड मध्ये देखील माझ्या नांदेड परिसरातले कंधार आणि लोहा परिसरातले पण पर नागरिक आहेत तुम्ही विचारा त्यांना तिथं कसं शेअर केलं गेलं पंचवीस वर्षात अक्षरशः डबल फ्लायओव्हर तिथं रस्ते तिथं लाईट तिथं पाणी तिथं उद्यान तिथं क्रीडांगण सगळ्या सुविधा दिल्या बारामतीमध्ये दिल्या आम्ही काम करणारी माणसं आम्ही बिनकामाची आम्ही शब्दाचे पक्ष आम्ही त्या बाबतीमध्ये तुम्हाला विकासाला मदत करणार आहे आम्ही केला आहे परंतु आमच्या पुरता आम्हाला मर्यादित ठेवायचा नाही तो चांद्यापासून पासून पोहोचला पाहिजे तुम्ही मला साथ द्या मी तुम्हाला साथ देतो तुम्ही मला सहकार्य करा मी तुम्हाला सहकार्य करतो काही शब्द वापरले की लगेच मीडियावर मी प्रलोभन दाखवलो प्रलोभन दाखवलं आता तेवढं तर मी म्हणणार माझ्या मतदारांनी मला साथ द्या मी काही साधू संत नाही बाबा मी आहे हाडा मासाचा माणूस तुमच्यासारखा तुम्हाला विकास पाहिजे मी विकास करू शकतो त्याकरता मी तुम्हाला मदत करू शकतो प्रतापराव चिखलीकर मदत करू शकते आमचा तरुण हनुमंत उप स्वप्नील मदत करू शकतो त्याची टीम मदत करू शकते त्याच्या टीम मध्ये तर तीन माझी एकवीस उमेदवार देत असताना नवे दिलेले दिले बघा तुम्ही एकवीसच्या यादीमध्ये असं आहे की नाही या पद्धतीनं आम्ही तुम्हाला व्यवस्थित कारण तरुण आमचे सहकारी पण पन... नाही ना... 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 चुकून ना... सांगितलं सात नवे दिलेत तीन माझी उपनगराध्यक्ष दिले आणि अकरा माझी नगरसेवक दिले असं झालं म्हणजे एकवीस आता उद्याच्या हे सात लोक पाच वर्ष शिकतील ते पुढे माझी नगराध्यक्ष होती माझी नगरसेवक होती त्याच्यात पुढं नवीन काही घेऊ म्हणजे नव्या जुन्याचा व्यवस्थितपणे समन्वय साधण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घडायला माझ्या गोळ्यामध्ये केलेलं आहे माझ्या कंदालमध्ये केलेलं आहे महाराष्ट्रात इतर नगरपालिकेमध्ये केलेलं आहे आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सा सांगणे की या सगळ्याचा विचार करून जास्तीत जास्त वेगवेगळ्या वेग घटकाला वेगवेगळ्या जाती धर्माला त्याच्यामध्ये जा सामावून घेण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये केलेलं आहे आणि म्हणून कंदार आणि लोहा या विकासाच्या साठी कुठल्याही प्रकारची कमतरता भासू नये त्याच्यात तुम्ही पण साथ द्यावी लागेल तुम्हाला पण स्वच्छतेच महत्व समजून घ्यावं लागेल तुम्हाला पण चांगल्या सवयी या स्वतःला लावून घ्याव्या लागतील अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या इथल्या लोकांचे संसार उभे करायचे शेतकरी अडचणीत आलेला होता त्याला पुन्हा आपल्याला उभारी द्यायचे त्याला पुन्हा आपल्याला उभं करायचंय आणि कंधार शहराच्या विशेषतः कोणत्याही बाबतीमध्ये जे काही तुमचं स्वप्न आहे जे काही आमचा जाहीरनामा आहे जो काही आमचा वचन नाम आहे त्याच्यातनं कंधार आणि लोहाच्या परिवर्तनासाठी साठी आणि कंधार लोहा याच्या उज्ज्वल भविष्या भवितव्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षा घड्याळ आणि त्याचे अधिकृत उमेदवार स्वप्नील आणि हनुमंत उर्फा स्वप्नील आणि शरद आणि त्यांच्या सगळ्या टीमला आपण भरघोस मत दिनी त्या ठिकाणी विजयी करावं अशा प्रकारचं आव्हान मी आज आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम सुधा धन्यवाद लोहा शहराचा